दिलीप बेडवार.
बेडवार. हा,
राजपूत
दिलीप बेडवाड.
अरे सुद्धा
त्यांचे बैल आहे बदली.
हो.
हम्म.
हे सहा सात आठ गोरे मागे आले ते गावरान खिल्लारी.
बरं.
गोरे बी सुपर आहे, दोघं बी गावरान चढ आहे, गावरान चढ आहे दोघं बी.
वरून ते सात हजार बोलले, आपण पंचवीस बोललो. बघू आता यावर कुठे होतो तो.
पंचवीस हजार.
बोला बरं.
बाय बाय बाय, उभा राहू दे, उभा राहू दे.
सात हजार बोल ना आता तुम्ही.
सात हजार तुमचे खोटे, माझे पंचवीस खोटे, एकवीस वर द्यायचे मनापासून मला.
एकवीस सांगितलं तुम्ही गाव.
बोनी तुमच्या हाताची, नेमकं बोला फक्त बस.
तुम्ही सांगा. नऊ हजार, नऊ हजार बोला.
हा, नऊ हजार. त्यांचे दोन बैल आहे, जर्सी वान थोडेसे तांबडे बैल आहे.
हा,
नेमकं बोला फक्त घ्यायचे असेल
तुम्ही ठेवा मला भाडा दे थोडा, तुम्हाला अर्धा भाडा तुम्हाला द्या पडा, अर्धा भाडा तुम्हाला द्या पडा, अर्धा भाडा आम्ही देऊ.
त्याच्यामुळे. हा बर, तुमचे नऊ कोटे, माझे एकवीस कोटे, करायचा का वीस वर व्यवहार?
करा, सांगा थोडं, सांगा ठेपाव सांगा, ठेपाव सांगा ते बाबा.
तसं नका बोला दिलीप भाऊ, फक्त हे तुम्हाला द्यायचे मनापासून. दोन बैल नाही आणले त्या हिशोबाने बोनीच्या टायमाला नाट नवून नाही घ्यायची आपल्याला, म्हणून व्यवहार जोडायचा आहे.
सांगितलं सांगितलं हो, नाद नाही लावायचे. जोडायचं सांगा तुम्ही, सांगा सांगा.
हा, मनापासून द्यायचे तुम्हाला, मनापासून घ्यायचे का?
हो हो हो, घ्यायचं तर काय झाली बाबा?
हा, बैलांचा व्हिडिओ मारा या इकडे.
का बैल
किती सांगा तुम्ही, ठेपा सांगा,
दोघं बी,
फुल गॅरंटीचे बैल आहेत.
गॅरंटेड आहे, कारण माझे गावरान खिलारी आहे, अजून बैल अंग लागेल नाही.
ठेपा सांगा तुम्ही.
दोघं बी सहा सहा दहा दे.
तुम्ही टेप्यावर मागून घ्या.
चला बैल बैल पंजी बेकार चला.
तुम्ही मागून घ्या ठेपा.
तुम्ही बोला.
दहा हजार सांगितले मी, दहा हजार,
दहा हजार, दहा हजार बोलले ते,
दहा हजार रुपये बोलले.
दहा हजार सांगितलं.
दहा हजार बोलले.
बरं, तुम्ही किती सांगितले सेड?
हा हा, पल पलटी.
समजा जो कमी मागतो तोच घेतो.
हा हा,
बदलाय त्यांचे पलटीचे बैल आहे.
बदलाय.
मी एकवीस हजार बोललो, वीस हजार सांगून दिले त्यांना.
व्यवहार करायचा.
बापरे बापरे, दोघं बी बाय बाय वासर भारी आहे, सहा सहा दहा दे.
पंधरा हजार शंभर घ्यायचे.
बस काय?
अरे बापरे, अ, तू बी
अरे एकवीस मी
हा,
त्यांच्याकडून बोल राहिला का?
बोललो. इकडे आहे भाऊ, इकडे मोठी न तुतारी मोठी
अरे काही बोलू नका, त्यांच्याकडून बोल राहिला.
त्यांचा
मोठी नोट द्या.
हा देतील देतील.
माणूस येतो, बोलू द्या.
हे आहे कन्नडचे. बर बोला बरं काका.
तुम्ही बोला सांगितलं दहा हजार रुपये बैल जोडी द्यायची.
बर वीस वर नाही, पंधरा वर नाही होत, पंधरा वर नाही.
अरे पंधरा हजार घ्यायचे आणि ताप मारायचे दिले मी. पंधरा
अरे नाही घाबरू नका, मी बी देत नाही. बरं एकोणावीस वर करायचा का?
नाही, दहा सांगून दिले मी.
दहा आणि बारा वर नाही होत, करायचं असेल तर ते बोनीच्या टायमाला नाटणे लावून घ्यायची फक्त.
अरे पंधरा हजार घे आणि ताप मार. ते कामाला झोपून घेऊ आपण.
हो, गाडी वकराची भाषा राहील माझी.
कामाला वखरा झोपा नाही, ते वखरा हा, बैल झोपून घेऊ.
हो, कंप्लेंट एकदम शेतकऱ्या बाजले बैल आहे.
ताप मारा.
बर तुमचे पंधरा कोटे, माझे वीस कोटे, बोला बरं.
सांगितलं तुम्हाला दहा हजार.
पंधरा नका म्हणा, जर घ्यायची असेल तर.
सांगा मग तुम्ही.
तसं नका बोला.
अरे पंधरावर देऊन टाकले रे भाऊ, नाही हो, नाही हो, नाही हो, नाही हो, नाही.
नाही रे नाही रे भाऊ, अरे घाबरू नका, मी बी देत नाही. फक्त नेमकं बोला फक्त तुम्ही. बोनीच्या टायमाला नाटणी लावून घ्यायची म्हणून द्यायची तुम्हाला.
सांगितलं द्या नोट हो.
करा थोडा एक अर्धा शब्द
चौदा हजार घ्या
तेच
बोल द्या.
मारा.
म्हणतो नाही ना, ते तर पंधरावर बी हा म्हणते.
लिहा.
नाही
या हो सतरा मग करा.
आपला माऊता मारले.
हो, नाही जमाना नाही, नाही, दहा हजार थोडं झाले. बैल बैल जोडी मध्ये
दहा हजार थोडे झाले. या फिरून कर का या बा, तुम्हाला बैल भेटले मग सांगायचा. फक्त तुम्हाला द्यायचे होते मनापासून. ए झाडे रे तिकडे, तेवढी सावली रे भाऊ, पुढच्या वर्षी मांडव लावायचं काम नाही राहणार रे.
फुल करंट आहेत,
फिरवा बंटी लेर सुताला. बघा बघा भाऊ, नवा माल आहे, नवा फील आहे.
सुपर आहेत खरं.
द्या नोट द्या. का त्यांचे?
हा बदलीचे यांचे बी.
चालेल ना, हे वाले.
बैल पाहिले का?
त्यांची गोरे बैल पाहिले मी.
बोला बरं. तीस हजार रुपये द्या वरून तुमचे बैल घेऊन.
बोला तू किती?
तीस किती म्हणजे तीस
बरं पंधरा हजार वर कर, जाऊ दे.
दहा बारा फुटू बैलांचे.
तुम्हाला येईल हे आपले घरचे माणसं आहे ते.
चला तुमचं शेर आहे, तुम्ही घेऊन जा.
हे बाय, हे बैल आहे,
नाही ना,
हे बैल आहे काळे दोघं बी, दोघं आहे सहा सात आधी बी.
चला बोला बरं. बरं अठ्ठावीस हजार रुपये द्या.
अठ्ठावीस अठ्ठावीस नाही, चौदा हजार रुपये देऊन दिल तुला.
चौदावर वीस वर नाही होणार.
मग मग किती घ्यायचे?
चौदा हजार यांची बी बदली आहे, यांची बदली आहे.
चौदा. बरं.
हे वाघळीचे
हे बदले
वागडीचे आहेत
दे जाऊ दे, हे घे.
वाघळीचे हे हे चौदा म्हणते.
हे चौदा म्हणताय.
त्यांचे
बरं
हो दादा मार
दोन काळे बैल आहे आणि यांचे तांबळे, हे कन्नडचे आणि वाघळीचे.
बरं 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 बरं.
वागडी.
धर आणो इकडे हात मारा.
नाही ना,
कुठले तुम्ही?
वाघळीचे ते.
वागडी. हे पंधरा हजार शंभर वर मारतात.
नाही ना, नाही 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 पंधरा शंभर
अरे मारतात पंधरा हजार शंभर वर.
नाही हो,
सकाळचे त्यांना दिले असते
अरे बापरे,
नाही हो, ते सेठ
म्हणता, फक्त एक द्यायचं त्यांनी ऐकलं म्हणून.
जाओ, जोडी चांगली
या
अरे दे,
करा.
हो घ्या नोट दिल्या परत.
गरीब माणसं आहे ते, घे.
अहो सेठ, हे पहिले आले आहेत, यांच्या करून घ्या ना
चला,
तेच म्हणतो ना मग.
तुम्ही.
जोडी चांगली आहे.
अरे घे.
त्यांना
हे पहिले यांची
करा त्यांचा
बी बोललो मी
नोट पहिली
व्यवहार करून घ्या
त्यांना काय म्हटलं
आहे, करून घ्या.
पहिले.
वीस हजार कोणी घ्या, वीस हजार रुपये तुम्ही द्या ना, तर हे देतील.
त्यांची ते पहिले
आले पहिले, आले ते करून घ्या पहिले.
अरे पंधरा शंभर वर चांगलं
आलेले आहेत, त्यांना त्यांना द्या तुम्ही.
नाही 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 होणार, नाही होणार, नाही होणार.
वासर आहे हे बी.
सोड रे बास रे.
करा करा, जाऊ दादा, नोट द्या.
पहिले नोट त्यांची होती, द्या हो नोट, द्या हो, नोट द्या.
तसं नका बोला, उलट नका बोला.
चौदा हजारात होईल राहणार हो.
चौदा वर नाही होणार.
जाऊ दे. अ भाऊ, रोख रोख पैसे इकडे
नाही
थोडा साडे नका, थोडा चांगली
डायरेक्ट.
फक्त आळासाठी लागत मोडू नका, घ्या वास्तू.
जोड आहे, करून घ्या.
बस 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 बस.
देऊन टाकायचे आपल्याला आज.
द्यायचे मनापासून. ऐशी काम करा करा तुमच्या मोंडा.
डिपो
भाव का नहीं, बस इतनी बात कर बस.
शब्दाला आपण टीम, शब्दाला किंमत देणारे माणसं आहे आपण.
वैसे नहीं, फिर बात की बात रही. चल कर ले मिले.
तुमचे सारखे पलटी मारणारे नाही, तुमचे सारखे पलटी मारणारे नाही, नाही
द्यायचे का नाही द्यायचे का रे शाहरुख? आपण कुराटने मागत असतो.
तुमचे सारखे पलटी मारणारे माणसं आहे आम्ही.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हे गया शेठ आणि हे रईस शेठ दोघे
हां
आपले खास एकदम बरोबर.
आले. हा ते आपले बैल
मग
आज लासूर स्टेशनचे प्रख्यात व्यापारी आलेले आहेत आज बाजारामध्ये.
मागून आले, घरी बैल बांधलेले आपण वीस जोड्या, त्याच्यातून ते म्हणते काही भारी जोड्याचे सतरा जोड्या ते देऊन टाका आणि तीन जोड्या तुमच्या जोड राहू द्या.
बर बर. हम्म.
भारी बैल मागते, आपण सांगितलं सरलाट देऊन टाकू आपण.
बरोबर बरोबर बरोबर, देऊन टाकायचे दादा.
पण ते म्हणते आता बघू करू पाहू, आता
देऊन टाका मग. हम्म.
बघू करू नाही सांगितलं मी.
संध्याकाळ संध्याकाळी आपण हे बाजार आवरल्यावर घरी जाऊ निवांत, त्यांना ते बी बैल देऊन टाकू.
बरोबर.
बर बर.
साठ बैलांचा लाट येतो.
बापरे.
चला करून टाका मग व्यवस्थित.
हजार बोललो ते
हां
हात सोडा. नाव
पंच्याहत्तर हजारला मागताय.
बरं
सांगा तुमचा. निलेश दौलत अकुलकर, गाव आतनूर.
निलेश, बरोबर. हातनूरचे ते.
हे वासर मागू राहिले ते चार चार जाते.
हे पंच्याहत्तर सत्तरलाच मागितले त्यांनी, आपण पंच्याहत्तर सांगितले.
बरं बरं
शाहरुख होतं म्हणणं आहे का नव्वद हजार रुपये घेऊ,
बरोबर,
बरं.
पण आपल्याला व्यवहार जोडायचा आहे, व्यवहार मोडायचा नाही, त्याच्यामुळे आपण व्यवहार
हम्म.
बरं पंच्याऐंशी
करून घ्यायचं आपल्याला.
करून घ्यायचा आहे.
करून घ्या.
हजारला,
खाली
तसं बोलावून व्यवहार होत नाही.
बरोबर,
शिजाईल कोण आणि खाऊन जाईल कोण?
इकडे असं असं होतं, जोडी पण दिसायला पाहिजे.
हाडासाठी आपल्याला नगर हे मोडायचा नाही.
खरी बात आहे.
चला जाऊ द्या. करायचा का व्यवहार करतो का तू?
पंच्याऐंशी ला
हे मनापासून दिले मी बैल, काहीच बोलायचे नाही. पंच्याहत्तर
नाही ना दादा. ओ दादा
नाव सांगा तुमचा पूर्ण. निलेश दौलत अकोलकर,
निलेश बरोबर.
अकोलकर.
हतनूर ना?
हात नूरचे.
हातनूर.
हतनूर. त्यांना पंच्याहत्तर हजारने मनापासून दिले. बोनीच्या टायमाला नाटणी लावून घ्यायची होती मनापासून, त्यांना मान्य आहे, शेटला बी मान्य आहे. व्यवहार आपण करून टाकला.
बरं, पंच्याहत्तर हजार मित्रांनो.
पंच्याहत्तर हजारला दिले मित्रांनो. एक नंबर जोड होती.
जाऊ दे, माणसं चांगले, व्यवहारही दिसू
चला बाळा, चला.
बरं बरं बरं
राहिले, व्यवहाराने बोल राहिले ते लोक.
चला आता देऊन टाका, चला
पन्नास पासून बी सुरुवात
चला,
हा.
करते, नाही घेणारा माणूस.
झाला व्यवहार मित्रांनो, बघू शकता आपण.
द्या हतनूरची आहे.
हातनूरचे आहेत.
काय बैला पंचेचाळीस ला घ्यायला आणि द्यायला मी पस्तीस हजारला बकरी विकली सकाळी.
पस्तीस हजारला.
बांधा.
सकाळी पस्तीस पस्तीस हजारला.
हा, पस्तीस हजारला नाही.
नाही, ते बी नाही म्हणते, मी बोललो परस्पर.
नाही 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 नाही.
ते
किती सांगितले तू?
भाषण लागून आले का?
मी सांगून दिले त्यांना बावन्न हजार रुपये फायनल, ते
माझी वास घेऊन जा, चला जाऊ द्या.
बरं.
पंचेचाळीस ला मागते.
तर रे मागते नाही, मी बोललो ते चाळीसची आशा होती त्यांची.
हम्म. हम्म. हम्म.
मी परत
अरे त्यांचे पस्तीस ते बी राहिले तर काही विषय नाही ना, मागू द्या त्यांना.
नाव सांगा तुमचं. इकडे या. इकडे या बाजीबा,
गिरे घे मागतो.
नाव सांगा आपलं.
इकडे या ना हो, इकडे या ना, घाबरू
नाव सांगा.
हा हा नाही नाही घाबरायचं काय.
नका ना. इथे का काकडी का? नाव सांगा तुमचा, नाव सांगा.
प्रदीप डुबे वाघदरडे. थांब रे, थांब रे.
दराडे का?
काय झालं?
कर्जात करू राहिले बैल बैल लागेल
दुबे.
गेर पुढे घे रे पप्पू, बैल पुढे घे.
नाही अजून बैलांना.
तुझं म्हणणं आहे चाळीस हजारला बैल भेटायला पाहिजे. हो, तुझं म्हणणं आहे बावनला. व्यवहारचा जोडांना जोडायचा असेल तर पंचेचाळीस आज सोडा, पंचेचाळीस हजारला यावर होईल. व्हिडिओ मारा त्यांच्यावर.
बरं,
एका चोर आहे का व्हिडिओ महाराज?
हो, असं नाही राहतो. तुमचं नाव काय माऊली?
काय
ते बी दिसेल बाय व्हिडिओ मध्ये.
सुनील वाघ.
व्हिडिओ मध्ये दिसायला पाहिजे भाऊ, असं म्हणतोय.
सुनील वाघ चौरे.
हो
तुमचं गाव? तळेगावची आहे ते.
बरोबर.
कोणतं तळेगाव?
ये
चांदवड. चांदवड तळेगाव, बरोबर.
असं आहे का?
बरं, हे पंचेचाळीस हजारला बैल तू बी द्यावा आणि त्यांनी बी घ्यावा.
नाही देत.
किती बोललो त्याच्यात मजा नाही. जाऊ द्या, चला.
एकावन्न हजारला
हो, त्यांना नाही विचारलं, ते चाळीस हजार म्हणते.
मी बावन्न ते एकावन्न सांगून दिले.
अरे कामाचे बैल आहे, चांगले बैल आहे
चाळीसच म्हणत होतो.
हा
दादा, पण कामाचे बैल आहे, चांगले गरीब आहे.
हा. ते चाळीसच म्हणून राहिले, मी बोललो परस्पर. अजून बी तुझी इच्छा असेल, त्यांची इच्छा असेल तर व्यवहार होईल.
नाही नाही, पंचेचाळीसची खरेदी माझी, हजार भाडा, हजार नफा, हजार भाडा.
नाही नाही नाही, नाही, बरोबर. द्या द्या हो, मोठी नोट द्या हो.
नाही तर नाही नाही, जाऊ द्या दादा.
हा, घाबरू नका, पेढा म्हणून दे खाणार.
अरे एवढं टेन्शन नका घ्या दादा, माझे काही घरी गर्दीवाले बशील नाही, मी देऊन टाकाल तर
बर, मारा कर
दादा तुम्ही मार्के बैल पैसे घेशाल.
शेतात वापरल माझ्या.
पंचेचाळीस हजारला मी बोललो, ते नाही बोलले.